Hello and welcome to Stay with Shilpa. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं cleaning routine आणि आज मी या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत एक महाराष्ट्रीयन थाळी पण शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्लॉग नक्की बघा आणि लास्टपर्यंत न स्किप करता व्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपीज पण समजतील. चला तर मग व्लॉगला स्टार्ट करूया. मला या बेडरूमचं बेडशीट चेंज करायचं होतं. मी कालच या बेडरूममधलं बेडवरचं बेडशीट वॉश करायला टाकलेलं, तर छान क्लीन केलेलं बेडशीट मी आता या बेडवर टाकते. क्लीन बेडशीट बेडरूमला वेगळाच फील देतं. तर इथे बेडवर बेडशीट टाकल्यानंतर मला ऑफिस टेबल आणि चेअर पण क्लीन करून घ्यायचं होतं आणि इथे बेडच्या बॅक साईडला पण थोडीशी धूळ जमा झालेली, ती पण पुसून घेतली आणि छान बेड तयार करून घेतला. इथे ऑफिस टेबलच्या शेजारीच विंडो आहे, त्यामुळे इथे खूप धूळ पण येते. मला नेहमी इथे पुसून घ्यावं लागतं. आणि आपण जिथे काम करतो ती जागा तर स्वच्छ करायलाच पाहिजे. तर इथे एका ओल्या कपड्याने टेबल पुसून घेतला, लॅपटॉपही पुसून घेतला आणि त्यानंतर क्लीन झालेली रूम एवढी छान दिसत होती. जेव्हा आपण घर नीट आणि क्लीन ठेवतो तेव्हा एक वेगळ्याच लेवलचं सॅटिस्फॅक्शन भेटतं आपल्याला. चला तर मग आता डायरेक्ट आपण किचनमध्ये जाऊया आणि मी आता छान थाळी बनवायला घेते. तुम्हालाही छान छान रेसिपीजही शेअर करेल, त्यासाठी व्लॉग लास्टपर्यंत बघा. तर मी आज बनवणार आहे डाळ तडका. त्यासाठी मी इथे कुकर लावते. तर कुकरला तुरीची डाळ 2-3 वेळा छान वॉश करून 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत त्याला छान कुक करून घ्यायचं. तर डाळ वॉश केल्यानंतर इथे कुकरमध्ये पाणी टाकायचं आणि त्यात थोडीशी हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. आणि आता मी इथे सगळं फ्रीजमधून सामान काढून घेते, जे जे मला लागणार आहे ते. आणि इथे सगळं प्रेप मी पहिलेच करून ठेवलेलं स्वयंपाकासाठी, कारण मग खूप वेळ जातो वेळेवर करायचं म्हटलं की. तर मला आज आळूची पानं पण करायची होती, तर तुम्हाला तीही रेसिपी मिळून जाईल. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये ॲड केलं बेसन पीठ आणि मग त्यात तिखटपणासाठी थोडीशी लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी हळद ॲड केली आणि मग त्यात टाकली थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट. आणि मग याला आता थोडं थोडं पाणी ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला इथे थोडंसं घट्टच बॅटर हवंय, त्यामुळे थोडं थोडं करून मी पाणी ॲड केलं आणि हे आता साईडला ठेवलं. आणि आता इथे मी एक चटणी करते, तर त्यासाठी एका बाउलमध्ये थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट, दही, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ टाकून घेतल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण याच्यावरती एक तडका टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅस ऑन करून त्याच्यावरती एक तडका पॅन ठेवला आणि त्या तडका पॅनमध्ये ॲड केलं थोडंसं ऑइल. आता हे जे आपलं ऑइल आहे ना त्याला एकदम छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग ते साईडला करून मी त्यात ॲड केली जिरं आणि मोहरी आणि मग त्यात ॲड केली हिरवी मिरची जी मी बारीक बारीक कट करून घेतली होती आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं छान फ्राय करून झाल्यानंतर याला आपल्या चटणीवर टाकायचं. ही रेसिपी मी माझ्या मम्मीकडून शिकले, खूप छान बनते ही चटणी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता याला छान एकदा मिक्स करून घेऊ आणि मग याला साईडला ठेवून देऊ. तर आज मला पुऱ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मला थोडंसं घट्ट पीठ हवं होतं. तर त्यासाठी मी आता स्टँड मिक्सरला थोडंसं घट्ट पीठ मळते. जर तुम्हालाही कमी ऑइली पुऱ्या बनवायच्या असतील ना तर हीच तुम्हाला ट्रिक यूज करावी लागेल. जर आपण पुऱ्या करण्यासाठी पीठ जर खूप लूज मळलं तर पुऱ्या खूप ऑइली होतात आणि जेव्हा आपण पीठ मळतो ना पुऱ्यांसाठी तेव्हा त्यात 1 चमचा साखर, थोडंसं मीठ आणि 2-3 चमचे रवा टाकायचा, म्हणजे पुऱ्या छान खरपूस होतात. तर आज मी पुरीसोबत खाण्यासाठी छान पातळ अशी बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता मी कुकरला एक 2-3 शिट्ट्या काढून घेते, म्हणजे बटाटे छान पटकन शिजतात. बटाटे शिजतायत तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर छान डाळ तडका करून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं आणि मग ऑइल छान गरम झाल्यानंतर त्यात जिरे आणि मोहरी टाकायची आणि जिरा आणि मोहरी छान तडतडायला लागलं की त्यात एक ॲड करायची ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची छान बारीक बारीक कट केलेली आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता हे तेलात छान परतून घ्यायचं आणि मग त्यात ॲड करायचा कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट. आणि कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झाली की त्यात ॲड करायचा एक मोठ्या साईजचा टोमॅटो आणि टोमॅटो आता छान सॉफ्ट होईपर्यंत कुक करून घ्यायचं. त्यासाठी आपण यात मीठ ॲड करून घेऊ, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो.
आणि मग त्यात टाकून घ्यायची थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडंसं धने पावडर. आणि याला आता छान तेलामध्ये 1 ते 2 मिनिट फ्राय करून घ्यायचं. मी लाल मिरची पावडर थोडीशी कमीच टाकली आहे, कारण मी याच्यावरती जेव्हा तडका टाकेल तेव्हा मी थोडीशी कलरवाली लाल मिरची टाकणार आहे. आता यात टाकून घ्यायची शिजलेली डाळ. इथे शिजलेली डाळ मी एका बाउलमध्येच ट्रान्सफर करते आणि मग याच्यावरती तडका टाकते. आता एका पॅनमध्ये ॲड करायचं थोडंसं तेल किंवा तडका लावण्यासाठी तुम्ही इथे तूप पण वापरू शकता. त्यानंतर त्यात टाकायचं थोडंसं जिरं आणि मग छान टेस्टसाठी थोडासा लसूण टाकून घ्यायचा. आणि लसूण छान फ्राय झाला की मग त्यात टाकायचा लाल मिरची आणि मग याला आता छान फ्राय करून घ्यायचं आणि मग ॲड करायचं लाल मिरची पावडर. आणि आता पटकन तडका ॲड करून घेऊ, नाहीतर लाल मिरची जळू शकते. तर इथे आपला डाळ तडका रेडी झाला आहे. आता मला छान बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. तर मी इथे चेक करते की बटाटे शिजले आहेत का, ते छान शिजले होते. चला मग आता मी भाजीची तयारी करते. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं ऑइल ॲड करायचं आणि मग त्यात टाकायचं जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि त्याला छान फ्राय करून घ्यायचं. मग टाकायची आलं लसूणची पेस्ट आणि त्यालाही छान फ्राय करून घ्यायचं. मग यात ॲड करायचा कांदा आणि हा छान ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. मग टाकून घ्यायचे पावडर्ड मसाले, लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद आणि थोडंसं धने पावडर. आणि तुम्हाला जर काळा मसाला नसेल यूज करायचा तर तुम्ही त्यात गरम मसाला किंवा कुठलाही भाजीचा मसाला टाकू शकता. आणि मसाले छान 1 मिनिट परतून झाले की मग त्यात टाकायचा उकडलेला बटाटा आणि फ्रोझन मटार. आता याला छान एकदा मिक्स करून घेऊ आणि मग त्यात टाकून घेऊ गरम पाणी. आता मी इथे थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून घेतली.
तुम्हाला जशी भाजीची कन्सिस्टन्सी आवडते तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. लास्टला थोडासा गरम मसाला ॲड करायचा आणि आपली भाजी पण रेडी झाली आहे. आता मी थोडेसे पापड आणि जे आळूची पानं साईडला ठेवली आहेत ते मी तळून घेते छान. आता आळूच्या पानांना असं छान कोट करून घ्यायचं बेसनमध्ये आणि मग पटकन फ्राय करायचं. तर इथे पुऱ्या तळायच्या पहिले मी थोडेसे पापड आणि आळूची पानं तळून घेते आणि मग लास्टला पुऱ्या तळते. तर आळूची पानं तळते वेळेस मी साईड बाय साईड पुऱ्या पण सगळ्या लाटून घेतल्या आहेत. आता मी पहिले ताट वाढून घेते आणि मग गरम गरम पुऱ्या तळते. तर इथे माझी सगळी थाळी रेडी झाली आहे. जेव्हा तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील तेव्हा तुम्ही ही थाळी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग आता गरम गरम पुऱ्या तळून घेते मी. माझ्या पुऱ्या होत आहेत तोपर्यंत तनुज सानवीला स्कूलमधून घेऊन आला आणि मग आम्ही छान जेवण एन्जॉय केलं. आणि आमच्या जेवणाच्या वेळेस नेमका पाऊस स्टार्ट झालेला, त्यामुळे खूप छान वेदर होतं.
आणि आमचे जेवणं झाल्यानंतर सानवी झोपून गेली आणि मग माझा नेक्स्ट टास्क होता बाल्कनीचे डोअर क्लीन करायचे होते मला. तर मग मी बाल्कनीचे डोअर क्लीन केले. खूप दिवसांपासून हे काम पेंडिंग होतं माझं, पण आज जेव्हा हे कंप्लीट झालं तेव्हा खरंच खूप छान वाटलं. आणि बाल्कनीमधून खूप धूळ येते, त्यामुळे हे डोअर मला नेहमी क्लीन ठेवावे लागतात. आणि बाल्कनीचे डोअर क्लीन झाल्यानंतर मग मी सगळे लॅम्प पुसायचं डिसाईड केलं, कारण सगळ्या लॅम्पवर पण थोडी थोडी डस्ट जमा झालेली, त्यामुळे मग तेही काम करायला घेतलं. मला असं वाटतं की एकदाच मोठं साफसफाईचं काम न करता जर रोज आपण 10 ते 15 मिनिट थोडीशी cleaning ला दिली तर घर नेहमी नीट अँड क्लीन राहतं. तर आज माझा तसाच एक छोटासा टास्क होता लॅम्प cleaning चा आणि तो 10 ते 15 मिनिटात कंप्लीटही झाला. तर चला आता मी पुसून घेते बेडरूम आणि किचनमधला लॅम्प. तर इथे माझे घरातले सगळे लॅम्प क्लीन करून झाले होते आणि मला लॅम्प्स खूप आवडतात, त्यामुळे त्याला क्लीन आणि मेंटेन ठेवणंही तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तर इथे 5ची वेळ झालेली आणि आता मी छान कोल्ड कॉफी बनवणार आहे घरीच. तर तुम्हालाही जर बनवायची असेल तर तुम्ही रेसिपी बघू शकता आणि नक्की ट्राय करा, खूप छान बनते. तर त्यासाठी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं.
आणि मग ग्लासमध्ये ॲड करायचं कॉफी पावडर 1 टीस्पून आणि शुगर 2 टीस्पून. शुगर तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग. मग त्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं, फक्त 1 ते 2 स्पून. आणि मग याला छान फ्रॉथरच्या हेल्पने फ्रॉथ करून घ्यायचं. आणि मग त्यात ॲड करायचं थंड दूध आणि थोडेसे आईस क्यूब. आणि आता आम्ही छान आमची कॉफी एन्जॉय करतो. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर मी इथे व्लॉग एंड करते. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे असेच व्हिडिओ येत राहतील. तर भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.